अनेकदा गोंधळाच्या परिस्थितीमध्ये असलेली माणसं आपण आपल्या आजूबाजूला पाहतो. कुठल्या ना कुठल्या कारणाने त्यांच्या मनामध्ये प्रचंड गोंधळ उडालेला असतो. त्यांची कृती, त्यांचं बोलणं आणि त्यांचे विचार याच्यामध्ये कुठलीही अलाइनमेंट किंवा एकसंधपणा आपल्याला जाणवत नाही आणि मग आपल्यालाही प्रश्न पडायला लागतो, नेमकं ह्याचं झालंय काय? खरं तर दुसऱ्यांविषयी ज्यावेळेला आपण असा विचार करतो तेव्हा आपणही कधीतरी याच स्थितीमधून जात असतो. नोकरीच्या ठिकाणी असलेला ताण असेल, अतिजास्त प्रमाणामध्ये सांगितलं जाणारं काम असेल आणि त्याच्या तुलनेमध्ये मिळणारा मोबदला किंवा मिळणारं श्रेय हे कमी असेल तर आपणही असेच गोंधळतो. कौटुंबिक पातळीवरती जर आपल्या कुटुंबामध्ये कोणत्या ना कोणत्या कारणामुळे जर कलह असेल, अशांतता असेल तेव्हा देखील आपण असेच गोंधळतो. जोवर आपल्याला गंभीर आजार होत नाही तोवर आपल्याला शरीराची किंमत कळत नाही. एखाद्या यंत्राप्रमाणे आपण त्याच्या क्षमतेच्या पलीकडे त्याचा वापर करतो. अगदी छोटं उदाहरण बघूयात. आपली दिनचर्या ही सूर्याला अनुसरून असावी असं आपल्या मागच्या पिढ्यांनी आपल्याला सांगितलं आहे. त्यांच्या जगण्याचा तो एक भाग होता. मात्र आपण त्याच्या अगदी विपरीत ज्या वेळेला सूर्य उगवतो त्यावेळेला माझ्या अस्ताची वेळ असते आणि ज्या वेळेला सूर्य अस्ताला जातो त्यावेळेला खऱ्या अर्थानं माझ्यामध्ये उजेड पडतो. रात्री बेरात्री अगदी बेहोशपणे आपण आपल्या शरीराला जे ताणतो आहोत त्याचा व्हायचा तोच परिणाम होतो. आपलं शरीर आपल्याशी बंड करायला लागतं. कपाटात ठेवलेले हौसेनं घालायला घेतलेले कपडे आपल्याला बसत नाहीत. शरीर अवाढव्य स्वरूपामध्ये आपल्यासमोर आपल्या आरशात जे वेळेला उभं होतं, शरीर अवाढव्य अवस्थेमध्ये आपणच जेव्हा आरशामध्ये पाहतो त्यावेळेला आपलीच आपल्याला भीती वाटते. या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी जे काही उपाय केले जातात ते रोगापेक्षा भयंकर असतात. जे शरीर अवाढव्य झालेलं आहे ते नाचकाम करायला लागतं आणि मग गुडघेदुखी, मसल दुखावणं किंवा कधीकधी फ्रॅक्चर होणं अशा देखील गोष्टी घडतात. मग या सगळ्यातनं बाहेर कसं पडायचं? नेमकी या अवस्थेची मुख्य कळ कुठे आहे, मुख्य स्रोत कुठे आहे हे जाणून घेण्यासाठी आपण भेटणार आहोत एका ऑनलाईन सेशनच्या माध्यमातून. या ऑनलाईन सेशनमध्ये आपल्याला सहभागी व्हायचं आहे. आपला हा सहभाग पूर्णपणे निशुल्क म्हणजेच मोफत आहे. यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपल्याला आपली नोंदणी निश्चित करायची आहे. भेटूयात लवकरच या ऑनलाईन सेशनच्या निमित्ताने.